त्याचप्रमाणे आमचे परममित्र गावडे या ठिकाणी बदलापूरवरून यूट्यूब चॅनलचे शूटिंगसाठी आले आहेत. तुमच्या मनपूर्वक आभार मानतो. शुक्लं वर्धनं देवं
शुक्लं वदनं देवं
शशिवर्णं चतुर्भुजं
शशिवर्णं चतुर्भुजं
प्रसन्नवदनं ध्याये
प्रसन्नवदनं ध्याये
सर्वविघ्नोपशान्ते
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 सर्वविघ्नोपशान्ते. ओम गणपतये नमः. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन आई सातेरी आई महालक्ष्मी आई जांभई श्री दानेश्वर श्री कुणकेश्वर श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ सत्यनारायण छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी मासाहेब जिजाऊ आ हर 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 हर. ब्राह्मण देवा तुझा, भैरी भवानी भैरवनाथा तुझा, महापुरुषा तुझा, सत्पुरुषा तुझा, गुरुवर सुप्रसिद्ध भजनकार तुझा बजरंग. झाला का? हॅलो, तुम्ही उगाच लाड करत असतो. पहिलो काळ बरोबर भोंग्याचो या माणसांजवळ जवळ एक तास खाल्ला आणि इको दे गेन दे. मागे देवगडच भारी होते या बुवांबरोबर. साऊंड तुमच्यासारखं सेम. एकदा साऊंडवाल्यासाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. खूप दादाचे प्रयत्न चालू आहे. आणि तो ना दादा ह्यो सारखं सांगायचो साऊंड आला जरा गेन दे, थोडं इको दे, थोडं बेस दे, थोडं शार्प दे. वैतागलो साऊंड आलो. म्हणता बुवा हय खाणार तर म्हणता डब्यात बांधून देऊ. अहो पहिला बघा याक पुण्याला असायचा, याक अख्खो गाव ऐकायचो. पहिलं काळ कसं होतो बुवा. आता ह्यांनी तुम्ही लाड करून ठेवतास या ह्यांचे साऊंडवाले सगळ्यांचे. जरा चाटी दे, जरा गेन दे, जरा इको दे. अहो पहिली माणसं कसे जजमेंट नाही असायचे. ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होती, आपुलकी होती त्यावेळी. एक झाडावर चढायचो, एक हुंबरेर असायचो, एक खळ्यात असायचो. हलव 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 हलव, सीता दिसता सीता दिसता, तो हलवायचो वरणा. जरा हलव जरा हलव, मुंगळवलो मुंगळवलो, हलव हलव, गेला गेला. तो काळ भारी होतो बुवा. हो कारणे बुवा, तो काळ तसा होता. अहो पहिले अनपढ लोक होती पण जजमेंट होती. पहिलो पोरगो दुसरीत गेलो की दुसरं पहिलीत बसलो. म्हणजे पहिलो पोरगो दुसरीत बसलो की दुसरं पोरगो पहिलीत गेलो. म्हणजे पहिली दुसरीतल्याचे कपडे पहिलीतल्याक मिळायचे, दुसरीतल्यातले पुस्तकं पहिलीतल्याक मिळायचे. ही जजमेंट होती बुवा. आता शिकलेल्यामुळे ना लोकांका जजमेंटचा अंदाज रवलो नाही का. पहिलं काळ भारी होतो. पहिले अजून सांगतात ना आमच्या आजोबा अजून सांगतात आमचे नाना, आम्ही आम्ही मेला ना असं तुमच्या आईचा म्हणून प्रेम केला. आम्ही म्हणता लग्न झालं तर दहा दहा वर्ष बोललो नाही. अरे नाना दहा वर्ष बोललो नाही, पण दहा वर्ष चार पोरं झाला त्याचा काय.
मग काळ बोलवलंय डेंजर, अरे भारी होते बुवा ते. आणि बुवा समजा कोरोना काळ येलो, कोरोना काळामध्ये कोरोना संपल्याच्या नंतर पोट फुगासर बारशेची भजना केला ना त्यांना, वर्क फ्रॉम होम किती भजना केला ना बारशेची, अंदाज नाही. असो काय झालं बुवा, मनोरंजन फुल करायचं, काय घाबरायचं नाही. आणि तू म्हणतोस ना की आमका घेत ना, असं काय नाही बुवा, आम्ही काय खंडून घेतला काय, आम्ही आम्हीच करायचा. आणि आमका इकडे तिकडे दोन चार वर्ष लोक बोलवणार हो. आता तुमचा काळ आहे, तुमच्यावर केलाच पाहिजे कार्यक्रम, आम्ही तसं काय घाबरत नाही, काय मारणार आहे काय. हा पण जरा कसं असता, झेदरलेलो बैल आणि कोळ्यावालो बैल थोडं फरक असता असो. पण कोरोनाचा बुवाने सुंदर सांगितलं नाही कोरोना काळ. पण कोरोना काळामध्ये ना बुवा मला दोन माणसं जास्त आवडली. कोरोना काळामध्ये मला दोन माणसं जास्त आवडली. एक तो तंबाखू माळणारो, ऐंशी रुपयावर पुढे गेली होती, ऐंशी रुपयावरती तो घरात माळायचो आणि बाहेर यायचो, देठको पण टाकायचो नाही. दुसरं दुसरं समाज असं होतो, दीडशेची क्वार्टर सहाशे पियायचो पण बाजूवाल्या समजला नाही. मग कोरोना काळ लय डेंजर होतो. अहो लोक अन्न म्हणून म्हणतो सांगतो, कोरोना काळासारखा पण अन्न वाया घालवू नका, कारण शिळण नसलं तरी खावा. आता आम्ही बिंदास कामावर घेऊन जातो आणि मालवणी फ्रायडास म्हणून सांगतो, तो टोन पडतात बुवा, लाजायचं नाही. म्हणून बुवा सांगितलं ह्या ह्या दुनियेत दोनच माणसं हुशार आहेत, पहिलो जर्मनी आणि दुसरं मालवणी. नाद नाही करायचं, काय समजलं? आणि केसावर जाऊ नको, हे माझी बरीचशी गँगा. हे बघ, हे बघ, हा सगळ्या केसाळ्याल्यांचोच ह्यो हा, बघ नाद नाही करायचो ह्यो. ह्याच्या टेम भोंगुळ म्हणून गेलो ना, मेल्याशिवाय भारी येत नाही, काय समजलं? बाबा ना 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 बाकी काय बरा ना? हा घेऊन टाक फुकट. बाकी बुवा सुंदर सांगितलं, आ म्हणजे आत्मा, ही म्हणजे ईश्वर. भगवंताने निर्माण केली माता. एका वेलांटीचा फरक आहे नाही का, एका वेलांटीचा फरक आहे. जिच्या उदरातून जन्म होतो ती माता आणि जिच्यामध्ये अस्त होणार ती माता, या दोन गोष्टींचा सन्मान केला पाहिजे. अजून नाही तुका माहिती आहे, केव्हा घालताला लाडू? हा बघ बघ काहीतरी आमका येळेवर लाडू घाल.
सुरुवात कर. मामा काकी नाही पोरगी मामा नाही हा, मामाची सेवा कर, मामाची सेवा कर, कल्याण होय तुझा. आता जवळजवळ काळ संपत गेलो. आपणच हे चुकी केलेली ती, म्हणून आता मुली कमी आहेत. म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वी भारत देशामध्ये C T scan sonography machine आल्या. आपण धपाधप चेक केल्या, स्त्रीभ्रूण हत्या करून टाकली, वंशाक दिवो ठेवला, वंशाक दिवो ठेवला, पण त्या पत्तीचा काय तो काय नाही, नुसतं मोबाईलवरती गौतम पाटलाचा फोटो बघता झोप नाही तर परिस्थिती बिघडली बुवा. म्हणून सांगतो बुवा बिंदास रेटून करायचं. आणि बुवा तुमच्या बरोबर पारा येतात आणि आम्ही ही तुमचे ना भ्रम आहे, आम्ही असं कोणाला सांगत नाही. तो नवीन बुवा, अरे नवीन बुवानी पण आलं पाहिजे बुवा. आज या हय ना हय एका बाजून गाजवतोय. कैलासवासी दीपक चव्हाण बुवा होऊन गेले, गणेश पांचाळ बुवा होऊन गेले, पांडुरंग चव्हाण बुवा होऊन गेले, सगळे मोठे मोठे. तूच आता ह्यो ह्याच्या बाजूला इलो, कशातलो काय समजली? हा काढते तुझा कांडा. हा या ठिकाणी आमचे परमित्र राजन तांडेल साहेब यांच्याकडे आमच्या सागरसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. तांडेल साहेबांकडून आमचे तबलापटू विश्वास पेडणेकर यांच्यासाठी शंभर आले, घेऊन ठेव, काय नोटा बदलणार. हा पण पहिला काळ होता बघा एक पोरींनो, काय बुवान सांगितलं हिंदू धर्म टिकला पाहिजे म्हणून. आता बघा अत्याचार व्हायला लागलेले आहेत मुलींना ना. हे डान्स बिन्स घालूच नका तुम्ही डान्समध्ये, कराटे शिकवा, लाटेकाटे शिकवा. हल्ली काय झालं या व्हॉट्सअपमुळे, पहिली आरती होती बघा, दुर्गे दुर्गड भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी पडलो मरणाचे वारी, वारी पडलो आता सागर वारी. बहिणींनो ही आरती तुमच्यासाठी होती. स्त्री म्हणजे ती भवानी माता आहे, लक्ष्मी आहे. पण आता काळ असो झालो त्या पोरीने पुरे आरतीची पलटीच मारून टाकल्याने, असं करते तसं करते, सासरची फिरते, घाई केली तिने लग्न करण्याची, वाटच लावून टाकली पूर्ण आयुष्याची, वेळ आली आता भांडण घासायची. संपलो काळ. म्हणून मुलींना चांगले शिक्षण द्या. शिक्षण म्हणजे आपली संस्कृती कशी टिकेल हे शिक्षण द्या. त्यांना डान्स शिकू नका, त्यांना कराटे शिकवा, लाट्या काट्या शिकवा. बहिणी नको लिहिलो ना सरळ आडवात करायचो, बिंदास, घाबरायचा नाही. नरधा मुले वाढत चाललेली आहेत. म्हणून खरोखर या मंडळाने इथे पहिल्या सुरुवातीलाच लिहिलेलं आहे बघा, हे बघ बुवा, हे बघ. त्याच्यानंतर असा पहिलाच मंडळ बघितला मी ज्या व्यक्तीने गणेशोत्सव साजरा म्हणजे चालू केला ते बाळ गंगाधर लोकमान्य टिळक. आता इथे तुम्हाला असं बोलत नाही, काय काय मंडळामध्ये ना, काय काय मंडळामध्ये पाच पाच सहा सहा अध्यक्ष होत, एकही अध्यक्षाक आरती येत नाही. आरती म्हणू गेली की तोंड थांबता, तोंड उघडला मग आरती थांबता, गणपती जायला निघता तेव्हा त्यांच्या दोन्ही पाठ होता. ही परिस्थिती आहे. पण खरोखर या ठिकाणी या मंडळाचे लाख लाख आभार मानतो, कारण एकावन्न वर्ष बुवा अहोरात्रपणे या भजनाची सेवा इथे करतात. कारण मोठे मोठे नामांकित बुवा या ठिकाणी होऊन गेलेले आहेत. म्हणून बुवा ही ना फिरता रंगमंचा, जेवढा तोंड उघडशील तेवढे लोक थांबतील. काय समजली? हा, बा, बा. मी घुसपडाव नाही. हा. झालं. आणि मी गावाला गेलो होतो, कालच आलो, दोन दिवस झाले येऊन. तेरा तास गाडी लेट, किती चौदा तास गाणे घालून येईल होती. आणि मानपूरला डबल वारी चौदा तारखेला चलत दिला होता तेवढ्यात, माहिती आहे गुलामा मुंबई कणकवलीत ना. आमच्या साऊंडवाल्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आमच्या राजन तांडेल साहेबांनी साऊंडवाल्यांसाठी एकशे एक रुपये पारितोषिक दिले आहे. वा वा वा. आणि खरोखर ना भजनी बुवांपेक्षा ना पहिले साऊंडवाल्यांचा सत्कार करायचो, शाल श्रीफळ देऊन. त्याला काय माहिती आहे, माझाही साऊंड आहे म्हणून माका ते त्यातली भोग म्हणजे काय दुःखाचा माका माहिती आहे. एकदा फरफरक लागला आणि एकदा हमिंग देऊ लागली ना की चांगल्या चांगल्या बिघडून जाता. ह्याका काय माहिती कोणता मिक्सर सारखा हा या बा, या बा. ह्या चालू ठेवा, ह्याचा बघते काय करू त्या. नाव कसं आपलं? बांधकर, प्रवीण बांधकर. धन्यवाद. यांच्याकडून दोनशे एक रुपये पारितोषिक. धन्यवाद.
आता एक नवीन पद्धत दिली आहे गावात आमच्या बरेचसे चाकरमानी पोरगे गेलेली. होय बघा, एक टॅटू काढतात गणपतीचो. होय, एका सांगितलं, बघितलं भजनात नाही मानेवर असो काढलेलो. त्याका म्हटला ह्याच्या मानेवर जो गणपती आहे त्याच्यातलो जो हुंदीर शोधून दाखवीत त्याका म्हटला मी पाचशे रुपये देणार. आठ दिवस हुंदीर शोधत होते त्या पोरा मानेवर त्याच्या. काय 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 काढतात ह्याच काय समजत नाही मला. अरे बुवा बुवा कोरोनामध्ये मी मास्क लावायचो ना, मास्क लावायचो आणि असं बुवा बांधायचो. पाटणा मॅडम म्हणून माका आवाज द्यायचो बघा, मॅडम जरा साईड द्यावा. आपण कोरोनाचं काय घेऊन बसलं. अहो एकदा मी मी मिसेस गाडीतून चाललो होतो, वाशी टोल नाक्याला. तो हवालदार सांगतो, "ए, ती गाडी चेक कर, गाडी चेक कर." मी आणि मिसेस बसलेली. तर म्हणता साहेब मागे म्हणता दोन मॅडम बसले आहेत, बायको मागे म्हणता दोन मॅडम बसले आहेत, मी पुढे म्हणता गाडी चालवता. बायको म्हणता बघ म्हणलं तुझ्या बरोबर माका पण म्हणलं मॅडम गेला.